Hello everyone, आज आपण बघूया शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे. त्यासाठी इथे मी घरचे 1 किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. नंतर कढई गरम करायला ठेवूया. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे अगदी बारीक गॅसवर 10 ते 15 मिनटं व्यवस्थित हलवून भाजून घेऊया. गॅस जर मोठा ठेवून आपण शेंगदाणे भाजले तर शेंगदाणे लवकर करपतात. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याची फोलकटं काढून घेऊया. फोलकटं नाही काढली तरी चालतात. तुम्ही इथे बघू शकता शेंगदाण्याची मी सगळी फोलकटे काढून घेतलेले आहेत आणि जेवढं शेंगदाणे घेतले तेवढं गूळ 1 किलो खिसून घेतलेला आहे. नंतर मिक्सरचे एक मोठे भांडे घेऊया. त्यामध्ये हे एक वेलची सोलून घेतलेली आहे आणि त्याची साल बाजूला काढून घेतलेली आहे. नंतर एक वाटी घेऊन त्या अंदाजाने शेंगदाणे घेऊया. त्याच वाटीच्या अंदाजाने गूळ घालून घेऊया आणि ते मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घेऊया. इथे बघू शकता मी कशा प्रकारे बारीक करून घेतलेले आहे. ते जास्त बारीकही करायचे नाही, थोडेसे मीडियम ठेवायचे. नंतर नेक्स्ट टाईमलाही एक वेलची सोलून घेऊया आणि एका वाटीच्या अंदाजाने शेंगदाणे आणि त्याच वाटीच्या अंदाजाने गूळ घालून ते मिक्सरला बारीक करून घेऊया. असे सगळे नंतर अशाच प्रकारे उरलेले शेंगदाणे आणि गूळ मिक्सरला बारीक करून घेऊया. बारीक झाल्यानंतर त्याचे अशा प्रकारे एक एक करून लाडू बांधून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता माझा एक लाडू बांधून झालेला आहे. अशाच प्रकारे सगळे लाडू बांधून घेऊया. शेंगदाण्याचे लाडू तुम्हालाही आवडले का नक्की कमेंट करून सांगा. आता इथे बघू शकता माझे सगळे लाडू बांधून झालेले आहेत. चला तर मग या शेंगदाण्याचा लाडू खायला. चला पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा.